मित्रांनो, आपले आधार हरवले असेल किंवा खराब झाले असेल तर आता नवीन आधार काढण्यासाठी महाई सेवा केंद्रावर जाण्याची गरज नाही. आपल्या मोबाईलवरच अगदी 5 मिनिटात आपण आधार डाउनलोड करू शकतो. तर हे आधार कसे डाउनलोड करायचे हे आज आपण बघू. त्यासाठी सर्वप्रथम आपल्या मोबाईलमध्ये गुगल क्रोम हे ब्राउझर ओपन करा. ब्राउझर ओपन झाल्यावर ब्राउझरच्या सर्च बारमध्ये UIDAI असे टाईप करून सर्च करा. त्यानंतर बघा इथे पहिली साईड येते बघा, https://uidai.gov.in या साईडवर क्लिक करा. या साईडवर क्लिक केल्यावर मित्रांनो बघा असे पेज ओपन होते. या पेजवर भाषा निवडायची आपल्याला, तर कोणतीही भाषा निवडून घ्या, मराठी, इंग्रजी, हिंदी, जी तुम्हाला योग्य वाटेल ती भाषा निवडून घ्या. म्हणजे त्या भाषेच्या नावावर क्लिक करा. त्यानंतर बघा मित्रांनो अशा प्रकारचे पेज ओपन होते. या पेजवर बघा गेट आधार हे बघायचं आपल्याला कुठं आहे गेट आधार. हे बघा गेट आधार, या गेट आधारच्या खाली बघा इथे बुक अँड अपॉइंटमेंटच्या खाली डाउनलोड आधार आहे, या नावावर क्लिक करा. मित्रांनो, TECHGURU SHANKAR या यूट्यूब चॅनलवर आपण जर पहिल्याच वेळेस आला असाल तर प्लीज चॅनलला फॉलो करा, सबस्क्राईब करा. मित्रांनो बघा आता इथे Aadhaar number, enrolment ID number, virtual ID number आणि SID यापैकी आधार नंबर जे नाव आहे त्याच्या मागील गोलवर क्लिक करा, म्हणजे ते निळं ब्ल्यू झालं पाहिजे आणि खाली एंटर आधार येथे तुमचा आधार नंबर टाका. त्याच्यानंतर मित्रांनो हा कॅप्चा आहे ना जशा तसा इथे टाकून घ्या. नंतर सेंड OTP यावर क्लिक करा. त्याच्यानंतर पुन्हा सेंड OTPचा बॅकग्राऊंड ब्ल्यू होतो म्हणजे निळा होतो, पुन्हा एकदा क्लिक करा. बघा वरी ग्रीन पट्टीमध्ये आलेलं आहे OTP successfully dispatched to your Aadhaar registered mobile number. Okay, तुमच्या आधारला लिंक असणाऱ्या मोबाईल नंबरवर OTP गेलेला आहे. तो OTP बघा आणि इथे टाकायचा आहे आपल्याला. OTP टाकल्यावर मित्रांनो व्हेरीफाय अँड डाउनलोड यावर क्लिक करा. बघा मित्रांनो वरती फाईल डाउनलोडेड आणि खाली आले बघा congratulation your Aadhaar card has been successfully download. हे बघा तर आता हे तुमच्या फाईलमध्ये, डॉक्युमेंटमध्ये डाउनलोड झालेले आहे आधार कार्ड. तर मित्रांनो, आता आपण जी आधारची PDF download केली ती PDF lock असते, तिला पासवर्ड असतो. आपल्या नावाचे 4 अक्षरं ते कॅपिटलमध्ये टाकायचे आणि जन्मवर्ष, त्यांनी ती ओपन होते. जर तुम्हाला ही PDF कायमस्वरूपीसाठी अनलॉक करायची असेल तर त्या संदर्भातला एक व्हिडिओ मी आपल्या चॅनलवर पोस्ट केलेला आहे. त्या व्हिडिओची लिंक मी व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये देतो, ते तो जाऊन तुम्ही ते व्हिडिओ बघू शकता. धन्यवाद मित्रांनो. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कॉमेंट करा. धन्यवाद.